आपल्याला कशी प्राप्त होईल? या देहाला गुरु का कराव? गुरु केल्यानं काय हित होते? हमपणा कसा जाळाव? परात्पर वस्तू आपल्याला कशी प्राप्त होईल? आणि संसाराच्या सागरातून कसं तरून जावाव? आणि गुरुला का शरण जावाव? हे अज्ञानाला कळेना. म्हणून दैवताच्या झाला स्वाधीन माणूस, दैवताच्या स्वाधीन होते. म्हणून सांगितले अज्ञानाचे भक्ती कामिक भावना,
अज्ञानाची भक्ती कामिक भाव,
ओ अज्ञानाचे भक्ती कामिक भावना,
अज्ञानाची भक्ती कामिक भावना,
तयाची ध्याना देव कैसा, तयाची ध्याना देव कैसा,
तयाची ध्याना देव कैसा, तयाची ध्याना देव,
दत्ते तयाची ध्याना देव कैसा, तयाची ध्याना देव कैसा.
तयाची ध्याना देव तैसा, तयाची ध्याना देव तैसा.
म्हणून दैवताच्या स्वाधीन होते माणूस. आयसे ब्रह्मले मूळ प्राणिया, मूळ कोण आहे त्याला ब्रह्मून गेलेत माणसं, त्याचा विसर पडला. हे अज्ञान जीव. दुसरा रस्ता अबुद्धाचा. कोणता होय दुसरा रस्ता? अबुद्ध. अबुद्ध म्हणजे बुद्धी नाही, बुद्धी म्हणजे डोकं. पहिल्याच दिवशी सांगितलं तुम्हाला, ज्याला डोकं आहे, हा डोकंच काम होय.